आज आपण शेवगावमध्ये आलो. आज शेवगावचा रविवारचा बैल बाजार असतोय, तर आजचा रविवारचा बैल बाजार बघणार आहोत. तर भरपूर अशा जोड्या आल्यात भारी भारी. तर खरेदी वगैरे करायची असेल तर आपण शेतकऱ्याचा नंबर वगैरे घेणार होता आणि आजचा शेवगावचा बैल बाजार सुरू करू मस्तपैकी. तर बघत राहा आणि आपल्या चॅनलला आणि फेसबुकला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजचा आपला शेवगाव बैल बाजारचा व्हिडिओ सुरू करू. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवगावच्या बैल बाजारामध्ये आलो. तर इथं एक दावण आहे, दावणी विचारू कोणाची काय आहे. दादा किती जोड्या आहेत? पाच सहा आहे. काय नाव आहे तुमचं? घनवट. शेवगावमध्ये पण घनवट पाटलाची दावण आहे आणि ह्या दावणीला पण आदतच आहेत. दादा काय किंमत सांगितली आदतची? साठ हजार. या वरात कमी जास्त होईल म्हणजे बघा, साठ हजार सांगितली या बैलाची किंमत. दाताला आदत आहे ना? हा शिंगल आहे का? सगळी दावण आदतच आहे का? आज आहे का? हे पण आदतच आहे ना? याची काय किंमत सांगितली? किती? वीस तीस तीस हजार किंमत सांगितली. या वरात या वरात कमी जास्त होईल ना? तर ह्या बा ह्या जोडीची काय सांगितली? यांचे पंचावन्न हजार सांगितली. बघा भारी जोड आहे. या वरात कमी जास्त होईल. ही पण बघा, ही पण जोड आहे एक नंबर. यांची काय किंमत सांगितली आता? हा पंचावन्न हजार. या वरात कमी जास्त होईल.
होईन कमी जादा.
ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे पन्नास.
पन्नास. या वरात
होईन ना कमी जादा. आदत आहे ते चालेल.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
नाव ज्ञानेश्वर घनवट, नजीक बाबळगाव.
हम्म. नंबर?
शहाऐंशी अडुसष्ट त्र्याण्णव सहासष्ट ऐंशी.
हम्म. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणती जोड घ्यायची असेल तर यांना संपर्क नंबर दिलेला आपण, तर कॉल करा. इथं पण शेतकरी मित्रांनो भारी बैल दावण आहे. ही दावण कोणाची काय विचारू. हे बघा या वरात बैल दाखवू राहिले आपले आवटी पाटील दिसते. तर आवटी पाटील आहेत काय? <laughs>
ते बाबा आला नाही तर ते म्हणलं ते साडे सतरा लिखलं वरून मला त्या युट्यूबला. अरे म्हणलं इकडं बाबा खाला लांब बोला.
इकल्यावर काय बाळा होय. हे बघा दाखवू राहिले, दाखवू राहिले का?
मला मला म्हणले सब बोल ना.
वासरू बघा.
शिंगाला आदत बच्चे
हा तर बघा बघा बघा. हे बघा अशा पद्धतीने शेवगावमध्ये पण भारी बैल बाजार भरतोय. हे दाखवू राहिले तर तीस हजार किंमत सांगतात का?
तीस हजार किंमत सांगतोय. द्यायला अठ्ठावीस हजाराला द्यायचं.
तीस हजार किंमत सांगतात, द्यायला अठ्ठावीस हजार आहे.
चालू आहे छकड्याला.
छकड्याला चालू आहे म्हणते तर बघा. किती आज किती
बच्चे दात नाही केला अजून.
सहा आहे. विचारू आपण त्यांना. सहा आहे बघा. हे पण घ्यायचं असेल तर त्यांना विचारू. हे जोड आहे, हे शिंगल दाखवू राहिले वाटत, पण जोड बघून घ्या एकदा. काय सम किंमत सांगितली आवटी पाटील?
जोडीची
पंचावन्न हजार. बघा पंचावन्न हजार किंमत सांगितली या जोडीची. या वरात होईन ना? या वरात कमी जास्त होईन. तर अजून त्यांच्याकडे शिंग जोड आहे. जोड जमन का शिंगल? <laughs> ह्यो ह्यो एक जोड आहे. यांची काय सांगितली आवटी पाटील? साठ हजार. साठ हजार सांगितली बघा. या वरात होईन ना? या वरात होईन म्हणतात बघा. एक नंबर आज जोड आहे त्या शेवगाव बैल बाजारामध्ये. यांची काय सांगितली? होय आपलेच आहेत का? काय किंमत सांगितली? विकले का? हे आवटी पाटलाची दावणीची आज विकलेली. केवढी विकली काय नो? <laughs> अठ्ठेचाळीसला विकले का? बघा ही जोड विकलेली आहे. तर ठीक आहे. हा बरं ठीक आहे ठीक आहे. हे एवढ्या ह्या शिल्लक आहेत, त्याला कॉल करा, नंबर सांगा.
नंबर शेअर सांगा ना.
हा न न पंच्याण्णव बावन्न एक्क्याण्णव.
पंच्याण्णव बावन्न एक्क्याण्णव त्रेचाळीस त्रेसष्ट.
तर बघा शेवगावमध्ये आज आवटी पाटलाच्याकडं ही एक जोड आणि ही एक जोड आहे. घ्यायची असेल तर संपर्क करा त्यांना. तर मंडळी इथं पण भारी जोड आहेत. दादा काय किंमत सांगितली याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. तर बघा याची शिंगल आहे का? पंचेचाळीस हजार सांगितली. जोड असेल तर बघा तुमच्याकडं. काय व्यवहारात होईल ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होईन. तर अजून पण इकडे एक जोड आहे. ह्या जोडीची काय सांगितलं दादा?
त्यांची एकवीस.
एक लाख वीस हजार सांगितली. बघू शकता. कामाला
कामाला चांगली आहेत.
कामाला चांगले आहेत. दाताला कसे आहेत?
पुणे उगिल्ले.
कुण्या उगितलेले आहेत बघा. व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हा होईन होईन.
इकडे एक शिंगल आहे बघा. शिंगल तुम्हाला जर लागत असेल तर बघा जोड. याची काय किंमत सांगितली दादा? पन्नास हजार. दाताला कसं आहे काय नो?
पुणे उगिल्ले त्यांनी.
कुण्या उगितलेले दाताला पन्नास हजार. व्यवहारात होईल ना? तर बघा यांचं नाव वगैरे विचारू. काय नाव आहे तुमचं?
देवीदास बोडके.
बोडके पाटलाची दावण आहे शेवगाव बैल बाजारामध्ये आज लावलेली आहे. तर त्यांचा तुमचा संपर्क नंबर द्या.
त्र्याण्णव झिरो नऊ सोळा शेहेचाळीस बावन्न.
तर बघा बोडके पाटलाकडं. तर ठीक आहे बघा आज शेवगावचा बैल बाजार बघतो आपण. यांच्याकडे पण बैल भारी जोड भारी आहे आणि त्यांना संपर्क नंबर दिलेला आहे आणि कॉन्टॅक्ट करा. तर मंडळी आजचा आपण शेवगावचा बाजार कव्हर करतो. तर बघा त्यांना विचारू किंमत वगैरे झाली काय हो? सौदा झाला इथं नाही का?
नाही.
कुठले तर?
साकेगाव.
साकेगावचे का? साकेगावची दावण आहे. काय नाव आहे? नाव काय तुमचं?
ज्ञानदेव.
माऊली.
हे माऊली एक शिंगी,
<laughs> माऊली एक शिंगी. काय एक शिंगे.
एक शिंगी, एक शिंगी. हा साकेगाव.
तर बघा त्यांचे साकेगावचे आहेत बघा. एक नंबर बैल दावण आहे आज शेवगावच्या बैल बाजारामध्ये. तर त्याला विचारू किंमत वगैरे, पण एकदा बैल बघून घ्या. भारी बैल आहेत. ह्या जोडीची काय सांगितली? काय सांगितली पाटील?
काय मस्त पंच्याऐंशी सांगू.
किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगितले या जोडीचे, बघू शकता. भारी जोड आहे. अं, या वरात या वरात टायमाला होईन का?
होईल ना.
होईन म्हणते ते, या वरात टायमाला होईन म्हणते ते. अं, दाताला कसे आहेत?
कोणा काढलेले आहे.
कुण्या काढलेले आहेत का? टायरला चाललेले आहेत का? शेती कामाला फक्त?
शेती कामाला.
शेती कामाला चाललेले आहेत, कुण्या काढलेले आहेत. बघा, जोड पण भारी आहे. घ्यायचा असेल तर त्याला संपर्क नंबर विचारू. पुढची आपलीच आहेत का? तुमचं आहे का ह्यो? ही जोड यांची आहे, यांना संपर्क नंबर द्या.
नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव शहाऐंशी एकसष्ट.
हां. तर बघू घ्या, ही शेतकऱ्याची बैल जोड आहे, त्यांनी सांगितली किंमत एकदा बघून घ्या आणि त्यांना संपर्क नंबर घ्या. आता ही दुसरी दावण आहे. या- यांची काय सांगितली हो?
यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगितली. बघा, ही पण एक नंबर भारी जोड आहे. एकदा जोड बघून घ्या. दाताला कशी आहे दादा?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे का? शेती कामाला?
शेती कामाला सगळ्या उद्योगाला चालू.
सगळ्या खोड नड तोड सगळी गॅरंटी आहे मालकाची, बघू शकता.
हा, सगळी सगळी गॅरंटी त्यांची.
किंमत काय सांगितली म्हणले?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार सांगितली. या वरात
बसले होईल ना कमी जास्त.
अं, बसले होईन म्हणते. कुठले तुम्ही?
डांगेवाडी.
आज का? तर नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ चौऱ्याहत्तर सत्तावीस बावीस.
हम्म. तर बघा, नंबर घेतलाय त्यांनी सांगितलेला आहे, कॉन्टॅक्ट करा ही जोड घ्यायची असेल तर. ह्या जोडीची काय सांगितली?
हे काय
अ काय किंमत सांगितली?
याला पुढे ना.
सांगायला नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार आहे का? बघा, या के जोडीची नव्वद हजार किंमत सांगितली. दाताला कसे दादा? सहा सहा दाती आहे. घ्यायची असेल तर अं, यावरात काही कमी जास्त?
होईल ना बसलो.
कामाला सगळ्या चालू आहे?
सगळी गॅरंटी, सगळी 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 जबाबदारी.
खोड नड सगळी जबाबदारी मालकाची आहे. तर ठीक आहे, तुमचा संपर्क नंबर द्या.
शहाऐंशी झिरो पाच शहाऐंशी झिरो पाच बेचाळीस शहात्तर अडतीस.
हम्म. तुमचं नाव सांगा.
अशोक शेळके, पाथर्डी.
गाव? पाथर्डीचे आहेत. बघा, ही एक जोड घ्यायची असेल तर त्यांना संपर्क करा. तर मंडळी, आज आपण शेवगावचा बैल बाजार कव्हर करतो भरपूर दिवसानं. तर आज चांगला बाजार भरलाय. तर ही दावण कोणाची काय आहे? काय नाव आहे दादा तुमचं? थोरे. कुठले थोरे? घोटनचे आहेत का? आपले थोरे पाटील आहेत, घोटनचे आहेत. किती बैल आणलेले आहेत?
चार.
चार आहेत का? काय मास आहेत का शेवगावला आपले?
हा, काही नाही.
आता कोणते कोणते बाजार करतात?
पाथर्डी, बोधेगाव, शेवगाव.
पाथर्डी, बोधेगाव. बोधेगाव दिसत नाहीत राव.
आहेत ना.
आहेत का? मी दिसतो का तुम्हाला बोधेगावच्या बैल बाजारात असतो का?
हा.
पण त्यांची दावण बघितली नाही म्हणून म्हणतो बरं का.
ते येड्या बावळी पैसे ना पाण्यावाले पैसे.
असं आहे का? तर बघा, काय सांगितली या जोडीची?
एकदा.
एक लाख दहा हजार सांगितली या जोडीची. बघा, टायरला चाललेले आहे का नाही काही? चाललेले आहेत. किती टन काढलंय?
तीन टन.
कोणत्या कारखान्याला चाललेले आहेत?
गंगामाई.
गंगामाईला हे टायरला बैल चाललेले आहेत, बघू शकता. अं, दाताला कसे आहेत?
पुणे काढते.
कुण्या काढते ते. बघा, जोड पण भारी आहे. टायरला चालले. टायरचं माप आहे. कोणाला जर लागत असेल शेतकऱ्याला टायरची तर बघा त्यांना किंमत व्यवहारात होईल ना?
होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल म्हणजे. हे आपलाच आहे का शिंगल? बघा, शिंगल तुम्हाला जोड लावायचं असेल तर बघून घ्या. काय किंमत सांगितली शिंगलची? पस्तीस हजार सांगितली. दाताला कसं आहे? चार सहा सहा दाती आहे, बघू शकता. भारी आहे. जोड असेल तर बघा तुमच्याकडं. ह्या शिंगलची काय सांगितलं?
नाही का? वीस हजार सांगितली बघा. ह्यो पण बघा जोड असेल तर तुम्हाला गावरान आहे. या वरात आदत आहे काय? आदत आहे बघा, एक नंबर आहे. तर ठीक आहे, ह्या याच्यातली कोणती जोड घ्यायची असेल तर थोरे पाटलाचा नंबर, थोरे पाटील नंबर द्या.
सत्तर त्र्याऐंशी एकोणीस चौदा अठ्ठेचाळीस.
तर थोरे पाटला नंबर दिलाय, त्यांना आवश्यक कॉल करा. एकदम भारी अशा जोड आहेत त्यांच्या दावणीला. तर मंडळी आजचा आपण शेवगावचा बैल बाजार कव्हर करतो. तिथं गावरान बैल आहेत. कोणाची तो मालक गेले का पळून? <laughs> बघा आज दाखवतो आपण तुम्हाला शेवगावचा बैल बाजार बघून घ्या, एकदम भारी असा भरलाय. मालक कुठे गेले काय पळून? कुठे गेले हो दावणीचे? तुमची जोड आहे का एखादी? हा कोणती आहे? ही आहे का? ही आहे का? बघा ही शेतकऱ्याची जोड आहे. हिची काय किंमत सांगितली हो?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. जर एकदम भारी जोड आहे. क नाही दाताला कसं आहे हो दादा? आदत आहे तुम्ही बी बघा, आदत येते. या वरात गाडीला धरले नाहीत का अजून? काय
गाडीला चालू, गाडीला चालू.
पकड चालू आहे का बैलगाडीला? तर शेतकरी म्हणते तर पकड चालू आहे. बघा जोड पण भारी आहे. घ्यायची असेल तर संपर्क नंबर द्या दादा.
ब्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याण्णव बेचाळीस छप्पन.
तर बघून घ्या, एक नंबर भारी जोड आहे. या वरात कमी जास्त होईल ना? तर होईल म्हणते शेतकऱ्यासाठी. तर ठीक आहे, धन्यवाद. तर मंडळी एवढी बैल जोड शिल्लक राहिलेली आता बाई राहिलेली ना.
एवढीच राहिली, एवढीच राहिली.
तर आपण आजचा शेवगावचा बैल बाजार कव्हर करतो. तर ठीक आहे, ही गेलेली आहे, हिचा पाहिला आपण व्हिडिओ. तर हिची काय किंमत सांगितली?
हिच्या सांगायला लाख सांगत होत.
एक लाख किंमत सांगितलेली बघा. दाताला कशी आहेत? हावारीला आहेत का? तर टायरला चाललेली आहेत का? टायरला चाललेले आहे सगळ्या माप म्हणजे गॅरंटी सहित आहे. बघा तुम्हाला जर ही
इकडे एक फोटो आला पाहिजे, येऊ इकडं
नाही यावर त्यांचा चालू आहे, पण जर शिल्लक ही जोड राहिली तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर फोन नंबर द्या,
दे फोन नंबर. नंबर सांग ना.
द्या एकदा सांगा.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावन्न पन्नास ब्याऐंशी.
हां तर बघा यांचा कॉन्टॅक्ट घ्या आणि ही जोड शिल्लक राहिली तर बघा, पण यावर चालू आहे, चलू द्या यावर. चला अजून बघू आपण जोड्या भारी इथं आणि यावर पण भारी चालतोय. केदार पाटील जुळत आहे की नाही यांचं? ह्या बायला चाललंय का? तर ठीक आहे ठीक आहे, चलू दे. अजून बघू, भरपूर बारकाल्या जोड आहेत इकडं पण. हे कोणाचे येतं गावरान? <laughs> हे गावरान लय भारी इथं. कोणाचे तो? तुमचे का? गालभाडे कुठे
इथं होता ना आता.
झाला यावर झाला झाला ह्या बायला तर झाला का? केवढा झाला?
हा सत्तावीस ला घेतला.
सत्तावीस ला घेतला बघा. हे सत्तावीसचा झाला आजचा. कोणाकडून घेतला का ना?
चला.
असं का? तर झाला याचा यावर झाला त्यांचा मस्त पैकी. चला पंचवीस हजाराला का भारी दिलाय. चला जाऊन दे. चला अजून बघू आपण इकडे एक दावण आहे.
हो, हे कोणाचे आहेत? तुमचे आहेत का? आ, आपले हे पाटील आहेत. ह्या पाटील मंडळी, आज आपण शेवगावचा बैल बाजार कव्हर करतो. तर भरपूर असं भारी जोड आहेत. आपली सिंगल आहे का?
हा, सिंगल जोडी.
कुठली जोड?
नेवास पाडा.
नेवाशाची जोड आहे बघा. नेवाशाहून येते शेतकरी भरपूर इथं. तर भारी जोड आहे. कामाला कसं काय दादा?
साऱ्या गावाला चालू आहे.
खोड नड
काही बांधून
बांधून देणार म्हणते. खोड नाही, नड नाही. पण किंमत काय सांगितली दादा?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये किंमत सांगितली या जोडीची. बघू शकता, जोड पण भारी आहे. अं, या वरात
थोडाफार कमी जास्त होईल.
थोडाफार कमी जास्त होईन म्हणते. तर शेतकरी माणसं इथं. तर अं, दाताला कसे दादा?
सहा सहा ती.
सहा सहा दाती. ठीक आहे. बघा, जोड पण एक नंबर आहे. घ्यायची असेल तर दादा संपर्क नंबर.
ब्याऐंशी झिरो आठ पंधरा ऐंशी तेरा.
तर दादा संपर्क नंबर घेतला, सांगितला आहे. ही जोड बघून घ्या, एक नंबर भारी जोड आहे. दादाला कॉल करा.